दादाची राहणी हाय लय साधी, पोटाला हाय ती भारी.
एकच वादा.
दादाची राहणी हाय लय साधी.
तो की आपण 3 वाजेपासून इथं उपस्थित आहात, परंतु तसेच राष्ट्रमाता मा जिजाऊ काँग्रेस पक्षाने कसे उमेदवार दिले आपल्याला सर्वांना माहित आहे. गेल्या 15 वर्षापासून इथं काम करतो आणि प्रामाणिकपणे निष्ठेने या नगरपालिकेत काम केलं. आजपर्यंत कोणताही एक डाग माझ्यावर लागलेला नाही की अशा गोष्टी झाल्या की आज पाहत आहे की इथे हा जो जनसमुदाय आला, हा समुदाय माझ्या प्रेमामुळे आला, नाही तर अदरवाईज मी मागच्या वेळेस सुद्धा माझ्या वाढदिवसानिमित्त सांगितलं होतं की सर्व पक्षाचे लोक जर स्टेजवर येतात तर ते तुमच्या प्रेमामुळे येतात, नाहीतर तुम्ही पाहिलं असेल की लोक कुठं जायला भीतात. आज आपल्यासोबत आदरणीय दादा आहेत. दादांना फक्त दोन गोष्टी सांगतो की आपल्या इथं बऱ्याच दिवसापासून 15-15 व्हावी आणि त्यासाठी आपण निधी द्यावा. मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या जनतेचा आशीर्वाद जर मला मिळाला, नक्कीच आपण इथं चांगल्या मताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विजयी होईल. आज बऱ्याच दिवसापासून आपण 15-15 दिवसातून पाणी पितो, स्वच्छ पाणी भेटत नाही, परंतु दादांनी जर हा निधी दिला तर आपलं सगळं सर्व काही सुरळीत होईल. तसेच इथं घनकचरा व्यवस्थापनाची व्यवस्था झाली पाहिजे, यासाठी सुद्धा आम्ही आग्रह. विशेषतः तुम्ही पाहिलं असेल की मी स्वतः निर्णय घेणारा व्यक्ती आहे. तुम्ही पाहिलं आपल्या त्या ज्या
करता मी विनंती करण्याच्या करता आलेलो आहे की आपण सगळ्यांनी त्यांना संधी द्यावी असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना जी आमची युती झालेली आहे ते डॉक्टर निलेश नारायणराव गावंडे, आमचे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उपस्थित असणारे उमेदवार, जमलेल्या बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, आजचा दिवस फार महत्वाचा आहे. साधारण 26 नोव्हेंबर 1949 रोजी देशाच्या संविधान सभेने आपल्या देशाची राज्यघटना स्वीकारली. त्यामुळे हा दिवस आपण आपल्या 140 कोटी जनतेचा भारत त्या भारतामध्ये संविधान दिन म्हणून साजरा करतो आणि या पवित्र संविधान दिनाच्या संपूर्ण देशवासियांना, संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला, माझ्या विदर्भातल्या जनतेला, माझ्या चिखलीकरांना मी मनापासून शुभेच्छा देतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता या मूल्यांच्यामुळेच आपल्या लोकशाहीची पायाभरणी मजबूत झालेली आहे आणि आज जग देखील आपल्या भारतीय लोकशाहीच्या बद्दल एक आदराची भावना त्या ठिकाणी व्यक्त करतं. या तसं बघितलं तर तुमच्या माझ्या चिखलीचं ग्रामदैवत असणाऱ्या रेणुका मातेच्या चरणी, श्री पंचमुखी महादेवाच्या चरणी, खैरुल्लाह शाह मिया दर्ग्याच्या आणि सैलानी बाबाच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, सभा, विधान परिषद, नगरपंचायती, नगर परिषद आणि नगरपालिका, मी चुकून विधानसभा विधान परिषद म्हणलं, त्याच्या निवडणुका लागलेल्या आहेत. महाराष्ट्रात आम्ही सर्वच राजकीय पक्षाचे लोक फिरतोय. आज मी इकडच्या भागामध्ये सभा घेतल्या होत्या, ज्याचा उल्लेख आमच्या नाझीर काझी साहेबांनी केला. सगळ्यांचं लक्ष निवडणुकीकडे लागलेलं आहे. कोण कसे उमेदवार देतो, आपल्या शहराचा कायापालट ते करतील का? तर मित्रांनो, देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होऊन गेली. मूलभूत गरजा जे काही माझं हे शहर आहे, या शहरातल्या नागरिकांचा हक्क नाहीये की त्या नागरिकांना व्यवस्थित पिण्याचं पाणी त्या ठिकाणी मिळावं, त्यांचे प्रश्न सुटावेत. पेन टाकळीसारखं महत्वाचं धरण इथं आहे, तिथं या शहराच्या करता पाणी पुरवठा मुलांना लागणारं पाणी आरक्षित केलेलं आहे. तरी देखील माझ्या चिखलीकरांना 15 दिवसांनी पाणी प्यावं लागतं. ही इतकी शोकांतिका. मागं निवडून दिलेल्यांनी काय केलं? त्यांचं काम नव्हतं, त्यांची जबाबदारी नव्हती, त्यांनी त्याच कारणाकरता ते निवडून गेलेले होते ना. जर आपण निवडून दिलेल्या नगराध्यक्ष किंवा नगरसेवक नगरसेविका आपले मूलभूत प्रश्न सोडू शकत नसतील तर त्यांना आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्याचं काय कारण आहे? आज इथं कचऱ्याच्या बद्दलचे काय समस्या आहेत माझ्या चिखलीमध्ये? आज घनकचऱ्याच्या विल्हेवाट लावण्याच्या करता नवीन नवीन तंत्रज्ञान विकसित झाले. चिखलीकरांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, मोठमोठी शहरं, देशातलं इंदोर शहर सातत्याने पहिलं येतं, एवढं की डॉक्टर निलेश नारायणराव गावंडे हे आज त्यांनी डॉक्टरेट मिळवलेली आहे. ते संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र शिक्षण आघाडीचे होते.
चिखली युवक काँग्रेसमध्ये त्यांनी मागं काम केलेलं आहे. शिक्षण सभापती म्हणून त्यांनी या नगर परिषदेमध्ये काम केलेलं आहे. बांधकाम खात्याचा सभापती म्हणून काम केलेलं आहे. 15 वर्ष या शहराचा नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना अनुभव आहे. परंतु त्यांच्या हातनं विकास करत असताना त्यांना विकासाकरता पाठबळ देणारा नेता पण त्यांच्या पाठीशी पाहिजे, तशा प्रकारचा पक्षही त्यांच्या पाठीशी पाहिजे. आज नगर विकास खातं आमचे एकनाथराव शिंदे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री यांच्याकडे, त्यांच्याकडून आपल्याला विकासाच्या करता मदत घेता येईल. मी तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. मी आज राज्यामध्ये महत्वाची जबाबदारी पार पाडतो. आपलं पालकमंत्रीपद मकरंद आबा पाटलांच्याकडे. आपल्याला 3-4 ठिकाणून निधी आणता येतो. एक म्हणजे केंद्र सरकारकडनं आणता येतो, दुसरा म्हणजे राज्य सरकारकडनं आणता येतो, तिसरा म्हणजे DPDC मधनं आणता येतो आणि चौथा म्हणजे CSR मधनं आणता येतो. ज्या कंपन्यांचं उत्पन्न करोडो रुपये असतं त्यांना त्यांच्या नफ्यातनं 2% CSR देण्याचा अधिकार आहे. डॉक्टर निलेश गावंडेंना मदत करू. आमचे जे काही नगरसेवक नगरसेविका या उभ्या आहेत, मला वाटतं त्यांना देखील आम्हाला सहकार्य करता येईल. एकूण 14 प्रभाग आहेत. आम्हाला थोडीशी शेवटच्या क्षणी आमची धावपळ झाली आणि त्याच्यामध्ये 15 प्रभाग आहेत. त्या 14 प्रभागामध्ये आम्ही 28 लोक उभी केलेलं पाहिजे होतं, बरोबर ना? 14 प्रभाग, 14 प्रभागात 28 अधिक एक आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार असे 29, परंतु आम्ही 13 प्रभागात उभे केले. 2 प्रभागामध्ये थोडीशी शेवटच्या काळात धावपळ झाली आणि त्याच्यामुळं तिथं आम्हाला उमेदवार देता आले नाही, हरकत नाही. परंतु आज 28 माझे नगरसेवक नगरसेविका उद्याच्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करू शकतात. ज्या 2 प्रभागात आम्हाला प्रतिनिधित्व देता आलं नाही तिथं आम्ही उद्याच्या काळामध्ये स्वीकृत म्हणून काही लोकांना संधी देऊ शकतो. तो अधिकार आमच्या नगरपालिकेचा आहे, तो अधिकार आमच्या डॉक्टर निलेश गावंडेंचा आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की यांच्या माध्यमातून हे अनुभवी आहेत, त्यांनी काम पहिलं केलेलं आहे, परंतु त्यांना विकासाच्या बाबतीमध्ये जे पाठबळ मिळायला पाहिजे होतं, जे आज एकनाथराव शिंदे आणि अजित पवारच्या माध्यमातून मिळणार आहे, जे माझ्या सगळ्या बसलेल्या नगरसेविका नगरसेवक उद्याचं तुमचं प्रतिनिधित्व करायला चाललेले आहेत त्यांच्या माध्यम होणार आहे. आम्ही काही इथं माझा मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर आहे, मागासवर्गीय समाज आहे, मराठा समाज आहे, माळी समाज आहे, थोडे हिंदी भाषिक आहेत, OBC आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक माझ्या या चिखलीमध्ये राहतात. जवळपास 57,000 लोक मतदार माझ्या या शहरामध्ये राहतात.
मित्रांनो, तुम्ही अनेकदा अनेकांना संधी देऊन बघितली. एकदा आमची जी युती झालेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, त्यांना संधी देऊन बघा. मी कामाचा माणूस आहे, मी शब्दाचा पक्का आहे, मी वेळ मारून देणारा नाहीये. मी सकाळी 6 वाजल्यापासून काम करतो, मला ती सवय गेले 35 वर्ष ती सवय लागलेली आहे. काम दर्जेदार झालंय का, रस्त्याची क्वालिटी आहे का, कचरा नीटपणे उचलला गेलाय का, जे काही बांधकामं तिथं होतात सरकारी खर्चाने, जनतेचा पैसा आहे, जनतेचा पैसा सत्कारणी लागला पाहिजे. काम दोन्ही वळंब्यामध्ये होत आहे का, पाणी अंडरग्राऊंड ड्रेनेजची व्यवस्था नीट झाली का, स्ट्रॉंग वॉटरचं पाणी नीट जातंय का, ओढे नाले तुंबलेत का, तिथं काही आणखी गोष्टी आपल्याला करायच्या गरज आहे का, तिथं काही वेगवेगळ्या पद्धतीनं ओढे नाले स्वच्छ करण्याच्या करता मशिनरी लावण्याची गरज आहे का, या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये सहित तुम्हाला विश्वास देतो की सगळी कामं करण्याच्या करता डॉक्टरांच्या परीने प्रयत्न करतील, माझे नगरसेवक नगरसेविका त्यांच्याकडे आग्रह धरतील, विधिमंडळामध्ये माझा मनोज कायंदे, माझा संजय खोडके, माझा अमोल मिटकरी हे त्याच्यामध्ये मला मदत करतील, ते मला तिथे येऊन सांगतील, ते आमच्या एकनाथराव शिंदे यांच्या साहेबांच्याकडे जातील की बाबा आम्ही या राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना युतीच्या करता जनतेच्या दारामध्ये गेलो होतो, त्यावेळेस हा वचन आम्ही दिलेला आहे आणि त्याच्यातून आम्हाला आमच्या शहराचा चेहरा बदलायचा आहे. तुमच्या शहराच्या करातनं उत्पन्नातनं शहराचा विकास होऊ शकत नाही. किती उत्पन्न आहे शहराचं कराचं? 5 ते 7 कोटी, 8 कोटी. काय होणार आहे 5-7 कोटीमध्ये? तुम्हाला डीपीसीचा निधी, राज्य सरकारचा निधी, केंद्र सरकारचा निधी लागणारच आहे. पूर्वी आपल्याकडे जकात होती, ती काढली.
चलता हूं जब मैं आयतल कुर्सी, हिफाजत अपने घर की मैं खुदा पे छोड़ आया हूं. फरिश्ते चूमने लगते हैं उसके होठों को, हसीन चांद सितारे सदाएं देते हैं और दुरूद पढ़ता हुआ जब कोई गुजरता है तो रास्ते के अंधेरे दुआएं देते हैं. महाराज, या ऐतिहासिक शहराच्या या जाहीर सभेला संबोधित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब. एक आज अशा प्रकारचा नेता जो शब्दाचा धनी आहे, या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या देशामध्ये शब्दाचा धनी म्हणून कोणाची ओळख असेल तर ती अजितदादा पवार साहेबांची त्या ठिकाणी आहे.
एकच वादा, अजित दादा. अशा प्रकारचं हे नेतृत्व आज आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालं. प्राचार्य निलेश गावंडे सर, आपण आणि आपल्या सोबत जे युतीमध्ये त्या ठिकाणी उमेदवार उभे आहेत ते मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येतील अशा प्रकारची परिस्थिती निश्चितपणाने चिखलीमध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. हे अनेक ऐतिहासिक महत्व आहेत. रेणुका देवीचं मंदिर असेल, सैलानी बाबाचा दर्गा असेल, खैरुशा बाबाचा दर्गा असेल, सामाजिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक अशा विविध अंगाने हे शहर त्या ठिकाणी ओळखलं जातं. दादांनी ते त्यांच्याकडून त्या ठिकाणी करून घेतलं आणि वित्तीय तरतूद त्या ठिकाणी लागते ती 46,000 कोटीची तरतूद आदरणीय दादांनी वित्तमंत्री म्हणून त्या ठिकाणी या लाडक्या बहिणीसाठी त्या ठिकाणी दरवर्षीला त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. यही जुनून, यही एक ख्वाब मेरा है, वहां चराग जला दूं जहां अंधेरा है. अशा प्रकारचं हे नेतृत्व आपल्या मध्ये त्या ठिकाणी उपस्थित आहे. मी अधिक वेळ या ठिकाणी दादांचा आणि आपल्या सर्वांचा या ठिकाणी घेणार नाही. निश्चितपणाने प्राचार्य निलेश गावंडे सर, पाण्याची वाट पाहावी लागली. मी मनापासून आपल्याला आपली दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो आणि प्राचार्य गावंडे साहेब आणि इतर सर्व उमेदवारांना मनापासून त्या ठिकाणी निवडून येण्याच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद.